आता पूजा आली बघा मित्रांनो इकडं पिहूला शोध.
पिऊ आहे का पिऊ
आ पिहू पिहू नाही इकडं, माझ्यापाशी नाही पिवड्या नाही आले.
आले नाही होय. कुठे गेली पिवड्या मग?
तर मित्रांनो आता आम्ही ही जो मोसंबी आहे, ही नासलेली मोसंबी, तर ह्याचा आम्ही एक एक्सपेरिमेंट करणार आहे.
पिवड्या शंभू पिवड्या,
ह्या मोसंबीने आग लागते ना शंभऱ्या?
हा.
हा,
अहो पिवड्या कुठे गेली?
पिवड्या कुठे गेली या? तर ह्याचं सालपाट काढायचं आपल्याला. सालपाट काढल्याच्या नंतर कुठलं केमिकल टाकायचं ना? मोबाईल मध्ये बघ. काय ग,
पिवड्या कुठे गेली? पिवड्या नाही, काय माहिती.
कुठे गेली म्हणजे कुठे गेली या? आई कशी असेल बा, अगं बाहेर खेळत असेल की.
पिवड्या
ती बघ रे केमिकल कुठलं आहे त्याच्यावरती टाकायचं ते बघ रे. हे तर खाली असेल की. अरे हे तर खेळत होती की मग अशी आई होती इथं
आहे का? हा त्या हॉलमध्ये बसलेत.
हॉलमध्ये.
हा
मग आई पशीच खेळत होती की मग अशी बाहेर. मी आता इथनं वरनं शूटिंग करताना बघितलं की.
पिवड्या
कुठे गेले कुठे गेली?
हा तू काय करतोय?
हे कटिंग करतो मी.
पिवड्याला बघितलं का?
खाली बघत होत बाजार, आपलं बाजाराचं म्हणते इथं खाली खेळत होती.
हे तर होती की, मग गेली कुठं?
पिवड्या
तर आ ए शंभू, तू ह्याच्या एक्सपेरिमेंटचं
हो. आपलं ह्याचं नुसतं हे करायचंय, साल्ट काढायचं आणि मारायचं.
काय करायचंय? साल्ट, ती केमिकलचं नाव बघ आणि ते केमिकल आणि मेडिकलमधनं आपण त्याचं शूट करू. थांब एक मिनिट, हे पिवडीचा काय गोळ झाला बघू दे.
ओ बघा की पोरीला.
थांब ना जरा, दम नाही का तुला? ध्यान ठेवता येत नाही का पुरीवरती? हा नुसतं चोवीस तास किचन मध्ये किचन मध्ये काय करत असते का?
अहो शाबू करायला गेलती किचन मध्ये, त्यावर कुठं गेली काय माहिती.
आता ऐक, हो किती आहे आहे बाहेर पिवडी खेळत होती, काय झालं तिचं?
अरे अरे आता इथं होती की बाहेर गेली काय पोरगी?
तू तुम्ही एकटी तू पोरीला एकटीला सोडता तिकडं पार तिकडं जाते पोरगी. मी कितीतरी वेळा बघितलं तिकडे एकटीच गेलेली पोरगी. हा कुठे इथं खेळत होती?
कुठं? अरे आता इथं खेळत होती माझ्यापाशी. ही काय मी मोबाईल बघत होती, इथं माझ्यापाशी खेळत होती.
अगं आहे दरवाजा उघडा आहे, गेट उघडा या, रस्ता वाहन बिन येत्यात जात्यात. कुठे गेली पोरं मग?
आता इथं कुठं तरी.
कुठे गेली? आपा काय करतात? आपा पिवडीला बघितलं का तुम्ही?
हम्म. कुठे गेले?
पिवडी इथंच होते, कुठं कुठे गेली या?
तिथं असेल की, तिथं जाते बसायला
कुठं? इकडं. आणि कृष्णा कुठे?
तिथं.
कृष्णा कुठे या?
कृष्णा बी कुठे काय माहिती, कृष्णा पिवडी पण नाहीये.
अग हित पोर खेळत असतील कुठं तरी, लगा तुम्हाला एवढं ध्यान देता येत नाही वय. आई मला सांग, पोरगी कोणाची या? हा कोणाची पोरगी आहे? हा मी मी पोरींवर ध्यान देऊ का तू पोरांवर ध्यान देती? मी मी हो का बाय? मग तू हो गडी, तू कर माझ्या जागेवर कामा.
अरे आता इथंच खेळत होती माझ्यापाशी.
अहो ती घरातच खेळती, नाही बाहेर जात.
आता माझ्या अंगा उड्या आणत होती की इथं.
कुठं?
तिथं मग
आता माझ्यापाशी आता माझ्यापाशी खेळत होती ती.
तिक तिकडं त्या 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 माणसांकडे बघ बरं तिथं त्या. चल बरं. हं हं
असं इथं कुठं खेळत असेल ना.
सर
चल.
हा, इथं पण जाते.
कुठं गेली या? झाली का काम? झाली काम? पोर आलते का खेळ तिकडं? नाही का? हाय ना. कुठं कुठं गेले? गाडीचा हरणा कोण वाजवतंय? हा,
आधी इकडे जाते पोरगी खेळायला.
गाडीचा हरणा कोण वाजवतंय?
इकडे इकडे लेकरात जाते इकडे खेळायला.
थांब एक मिनिट. गाडीत
तेव्हा ते किसण्या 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 घेऊन बसतोय तेव्हा त्यांना किसण्या
ए याड्याचा बाजार. हा, पोरांना घेऊन बसला रे इथं. हा, सगळ्या आमच्या पार गांडीव काट फुटलं. कुठं गेली आणि कुठं नाही काय नाही. हा होय, इथं कसं काय बसला तू?
हाय हाय.
कु- कु- चाय ह्याला चाय कोण दिली रे? हा, तुला कळतं का?
चावी घेऊन येते ती.
तू गाडी बिडी चालू करशील बिरशील, एखादा कार्यक्रम करशील. आणि पिवडीला आणि ह्याला कोणी आणलं इकडं?
हे बघा.
हा, कुणी आणलं रे इकडं?
चल बाबू.
तुला कळतं का? चावी कुठे आहे गाडीची? कुठे आहे गाडीची चावी?
हो, ती बी येईना.
चालू करून बसलय.
च्या गावात काय रे, ही पोरग गाडी चालू करेन एका दिवशी. आई ह्याला चावी कोणी दिली का?
मलाच माहिती नाही.
हा,
हे केव्हा येऊन बसली ते बी माहिती नाही. काय चार-
तू
हो, हे बी गाडीत नाही येईना.
तुला ना अक्कलच नाही आला का कृष्णा? हा, बंद कर ती, बंद कर. कोणी चालू केलं? कोणी चालू केलं? कर बंद ती, चल बंद कर, कर बंद. पिवड्या
तुला कुणी आणलं बाबू? उगले ये की.
चल इकडे बाबा. कोणा संग आली तो? तिला घे, तिला घे.
ती बी येईना.
हो को को मोदकाची ताटली आहे.
पिऊ ये की इकडं. हो.
मग अशी मोदक केलेलं खात खात इकडं आल्या ते. ते उचल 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 तिला उचल. आणि तू तू ध्यान ठेवत जा जरा. पोरं गाडीत येऊन बसले, तुम्हाला एवढं माहित होत नाही का? होय
नाही.
नाही होईन तुई.
चल बाबू, आपण
हा ए ओमा उतर. ए कृष्णा उतर, उतर उतर पलीकडनं.
प्लेट किती प्लेट घे.
प्लेट किती पलीकडली ती बंद कर की गाडी, कर बंद.
ही काच काच मागची काच.
सर का
थांब रे शंभू, तू कर ती व्यवस्थित कर. हाय का ना चावी की पहिलं बोट चामत्याल काय होत्याल, गाडी लॉक होईल काय होईल समजत नाही काय नाही.
चावी आत. हे चल.
सायकल खराब केली काय खराब केली. तुला कोण तुला तुला कोण बसायला सांगत र? हा येड्या, समजतं का तुला काहीतरी?
मला तर किती वेळ वाटलं, म्हणलं आता काय पोरगा पोरग कुठे गेली कोण आता इथं खेळत होती माझ्यापाशी.
अगं पण तू आहे पो पोरगी हिथंच खेळती, मग तुला हिथंच.
पण गाडी देखा घेत जाऊन बसले ती मला तर काय माहिती. मी म्हणलं खेळते माझ्यापाशी पोरगी. मी बी बसली घरात नादी लागत मोबाईलच्या.
हा,
हे काय मोबाईल हातात होता.
दादानी
कशाचं काय न काय. एका दिवशी तिथं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे, आणि ह्याने का गाडी चालू केली?
दादा घेऊन गेला गाडी.
ए तात्या, गाडी का चालू केली तू?
मोठं गाडी आहे म्हणावं.
पुढं बांधकाम चालू आहे, तर रस्ता वाहतोय. इथं इथं लाईटीची काम करतात. तिथं बघितलं का डीपी बीपी? इथं बघितलं का डीपी? इथं मोटर, इथं बोर या.
आता सारखी मी ध्यान ठेवते सारखी तिच्यावरच आहे मी सांभाळायला, पण थोडं इकडे तिकडे झालं न कसं नादी लागलं की पोरगी पळती इकडे तिकडे.
हा
ह्या पोरांच्या नादाने गाडी जाऊन बसते ना, तिथे कशाला जाते.
कशाचं पळ, पण ही गाडी जाऊन बसलीच कस का इकडे? जरा कृष्णाला सांगतोच. अय आणि तू अय पूजा, आणि ध्यान ठेवत जा पोरांवर. काय हा गाडीत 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 जाऊन बसली होती कृष्णा, ओमा ही सगळीजण.
हा.
होय.
हा ऐ ऐ ऐ पोरांनो, रस्त्यावर खेळायचं नाही काय, गाडीची चाबी घ्यायची नाही काय. ओम्या हो, रस्त्यावर खेळायचं नाही, गाडीची चाबी घ्यायची नाही. हे शंभू गप्प वाटत जाऊ नको, जेवण वर झोपा. ए ती क्लास घ्यायला मॅडम येणार आहेत का?
नाटक करते.
हा पिवड्या पिवड्या बाबू, तुला किती हुलकला आम्ही, कुठं जाऊन बसलं होतं तू?
मॅडमचं नाव पण आलं बाबा.
हा नुसताच मुका घेती पोरीला, तसल्या दलिंद्रावणी ठेवते जरा शिंबूड बिंबूड पुस जरा
ती उतारते जाते.
अहो आता ही दुसरा का तिसरा ड्रेस आहे हिचा.
तिचा. हा दुसरा पोरच असतात बारके, ड्रेसच बदलावा लागतात चार वेळा.
आता
तुला एवढं समजत नाही का? ती रडायला लागली, उचल तिला पाच आधी पहिलं. अरे देवाने चूक केली, मला बाय करायला पाहिजे होतं.
काय द्यायचा?
मी तिला ते किती सांभाळलं असतं, पाजलं असतं चार चार वेळा. ए शंभू चल, ते राहिलेलं आपलं शूटिंग घेऊ. ते केमिकल बघ कुठलं ते, ते ध्यान ठेव जरा तिच्यावर, ह्याच्यामुळे घर सोडून जावं. ए चल रे, की केमिकल बघ कुठलं या,
मी आलो घेऊन.
ध्यान ठेव आहे पुरीवर गड्यात. चल हम्म पैसे फोन स्कॅनर पाठव मला.
आलो घेऊन.
आईच्या गावात सागर चेस उचलून ठेव.
हम्म.
गाडीत बसली होती पोरं
गाडीत बसले ते मग कशी गेली ते?
गाडीत. हे कृष्णा आपला अगस्तळी चाबी घेऊन गाडी चालू करून टेप बीप लावून हरणा मारल्यावर मला कळ गाडीकडे पोरं.
नशीब गाडी चालू करून नाही आली त्यांनी.
आई ते त्याला जर गाडी चालू करायला बाबा
नाही गेअर फेअर टाकून नेली असती त्यांनी.
ती चेस गोळा करून ठेव.
हम्म हम्म.
झाल्या कटिंग.
चालेल.
अवघड आहे बाबा.
लय ध्यान ठेवावं लागतं.